हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण अमेरिकेतले रीतिरिवाज, तिथलं कल्चर ह्याच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. हो, मला तर ऐकून बऱ्याच गोष्टी खूप आश्चर्य वाटलं. म्हटल्यावर मला वाटलं हे तुमच्याशी शेअर करावं. काही चांगलं आहे, काही आपलं चांगलं आहे. आपण काही त्याच्याबद्दल बोलायला नको का, म्हणजे हे त्यांचं कल्चर ते फॉलो करतात, आपलं आपण फॉलो करत असतो. पहिली गोष्ट, तिथे होममेकर किंवा गृहिणी ही संकल्पनाच नाहीये. No homemaker there. म्हणजे प्रत्येकाला काम करावं लागते, प्रत्येकजण काम करतो, त्यामुळे गृहिणी ही संकल्पनाच नाहीये तिथे. आणि दुसरं, नेबरहूड. तुम्ही 10-10, 12-12 वर्ष अगदी घर एकाला एक लागून राहता, पण ते पलीकडचे घरात कोण राहते, त्यांची कोण माणसं आहेत, कुठले आहेत, ते काही काही एकमेकांना माहीत नाही. हां, समोरासमोर झाले तरी स्माईल करतील, हॅलो हाय एवढंच, त्याचे पुढे काही बोललं जात नाही. आपल्याकडे ते इंडियात कसं आपले पूर्ण कॉलनीतलं आपल्याला माहीत असते, कोण कुठलं, किती मुलं काय करतात, त्यांचे नातेवाईक कुठे आहेत, सर्व सर्व माहीत असते. इथे काही नाही आहे. You are only bothered about yourself. आणि पुढचं, तिथे जात धर्म हे काही नाही. लग्नाचं तरी फार इंटरेस्टिंग आहे बघा. लग्न तिथे मुलगा आणि मुलगी आपले आपण ठरवतात. आपल्याकडे मोठे ठरवतात तसं काही नाही आहे तिथे. ते ठरवतात आणि लग्नाला कोणाला बोलवायचं आहे, काय करायचं आहे, ते दोघं नवरा बायको बोलवतात. आईवडिलांचं सुद्धा ते हस्तक्षेप नाहीये. दोघंही आपले मित्रमैत्रिणींना बोलवतात. त्याच्याशिवाय अगदी जवळचे नातेवाईक, म्हणजे कोण काका असेल, आत्या असेल, त्यांचे अगदी कुटुंबातले एवढ्यांना बोलवतात. बाकी आपण कसं आपले इवन गल्लीतले म्हणा, मोहल्लेतले म्हणा, सगळ्यांना बोलवतो, बिल्डिंगमधले, तसलं काही नाहीये इथे. Very simple it is. म्हणजे आपल्याकडे खूप आपण खर्च करतो असं नाही. आणि खर्च इथे कोण करते लग्नाचा? मुलगा आणि मुलगी ज्यांचं लग्न आहे ते खर्च करायचं. आणि एक मला खूप आश्चर्य वाटलं, म्हणजे लग्न झाल्यावर तिथे मुलगी सासरी जात नाही.
सासू सासरे आहेत, आता त्यांचं घर नो डाऊट सासरं म्हणायचं की आपण, पण लग्न झाल्यावर ती सासू सासऱ्यांचे घरी जात नाही. त्यांचे लग्न ठरल्यावर नवरा बायको म्हणजे मुलगा मुलगी आपणच एक ते घर घेतात, नाही ते रेंटेड घेतात, भाड्यानं घेतात आणि घरात हव्या असलेल्या वस्तूसुद्धा त्यांचं ते भरतात. आपल्याकडे ते कसं भरपूर आपण देतो मुलीला, तसं काही तिथे नाही आहे. मुलीचे आईवडील देत नाही, नाही मुलाचे आईवडील देत नाही. हा नवरा बायको हे ह्यांना काय हवं तर घेतात, आपलं आपलं घर उभं करतात. आणि विकत होत नसला की ते भाड्यानं पण घेऊन ये, पण त्यांचे त्यांचे अरेंजमेंट्स त्यांचे ते करतात. आणि ड्रेस बाबतीत तुम्ही काही ड्रेस घा, आपल्याकडे कसं काहीतरी वेगळं घातलं की लगेच लोक नावं ठेवतात, तिथे nobody is bothered. हां, तुम्हाला हवं असलेला तुम्ही घालू शकता आणि कोणी असं वाईट नजरेनं बघत नाहीत म्हणे. आता स्विमिंगला जाताना छोटी 3 वर्षाची मुलगी असली की ती पण स्विमिंग सूटमध्ये असेल, तिची आई पण असेल, आजी पण असेल, पण कोणाचेही बघण्याच्या नजरा अशा काही विचित्र नसतात. आणि मुलींनाही तसं सेफ आहे म्हणे तिथे, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. असं म्हणजे तुम्ही असं हे करू नका तिथे म्हणजे क्राईमच नाही आहे का, क्राईम असतात पण टू लिमिटेड एक्सटेंट. आणि लग्न त्यांचं ते जमवतात, त्यांचं ते करतात. मग त्यांच्याकडे लग्न तुटत नाहीत का? आपल्यापेक्षा जास्त लग्न तुटतात तिथे. पण तिथे काय असते, एक म्हणजे हुंडा बिंडा काही नाही आहे, सासू सासरे कोणी नाही. आपल्याकडे कसं जरा पटलं नाही म्हटलं की ते सासू सासरे नणंद किती चांगले असले तरी सगळ्यांची नावं घालतात, त्यांच्याबद्दल पोलीस स्टेशनवर केस करतात सगळं. इथे असलं काही नाही आहे. त्यांचं त्यांचं जमलं नाही की त्यांचं ते वेगळं होतात आणि परत दुसरं लग्न करतात. तर तिथे असं काही मोठं हे नाही आहे. डायव्होर्स झाला म्हणजे it is not at all a big thing. आणि एक नाही झाला दुसरं करतील, दुसरं नाही झालं तिसरं करतील. आता त्यांचे राष्ट्राध्यक्षांचं पण बघा की आता त्यांची बायको आहे ती तिसरी बायको आहे त्यांची. म्हणजे ह्याला समाज मान्यता आहे, सोसायटी मान्यता देते तिथे. हे असं काही आपल्याकडे ते हल्ली जरा कमी झालंय. डायव्होर्स म्हटलं की अगदी एक मोठी एकमेकांना तर सांगणं तर हे असलं काही नाही तिथे. आणि कुठलाही जात धर्म हा कुठलाही कॉन्सेप्टच नाही आहे आणि अरेंज्ड मॅरेजचं पण कॉन्सेप्ट नाही आहे.
हे मी अमेरिकेतल्या लोकांबद्दल बोलते. आपली लोकं गेलेली आपल्यासारखंच पाळतात. आणि कित्येक वेळेला लग्न करणारे नवरा बायको म्हणा किंवा आधी ते एकत्र राहतात, एकात दोन मुलं पण होतात आणि नंतर लग्न करतात. हे काही समाज त्यांच्याकडे वेगळे दृष्टीनं बघत नाही. सिंगल मदर्स पण भरपूर आहेत, त्यांना पण असं काही त्यांच्याकडे बघण्याचं दृष्टिकोन काही वेगळा नाही सोसायटीचा. त्यामुळे इथला राहणीमान म्हणा किंवा रीतिरिवाज म्हणा आपल्यापेक्षा वेगळे आहेत. आणि त्याच्याशिवाय तिथे का नाही घरकामाला वगैरे बाई मिळणं कठीण आहे बरं का. म्हणजे तुम्हाला मिळेल, भरपूर तुम्ही पैसे द्यावे लागतील, तेवढं परवडत नाही. त्यामुळे सगळं धुणं भांडी असेल, मशिनरी असते, पण कुकिंग असेल, सगळं आपलं आपल्याला करावं लागते. त्याच्याशिवाय घरात इलेक्ट्रिशियनची कामं असतील, प्लंबरची कामं असतील, हे छोटे कामांना तिथे कोणी मिळत नाही, तुमचं तुम्ही करावं लागते. आणि आपल्याकडे ते कसं, कशाला इलेक्ट्रिशियन आपण बोलवतो, नाही आहे तिथे. तर मला सांगत होती मुलगी, ती म्हणाली तिला म्हणे कॉट जोडता आला नाही, नवीन घेतला होता आणि ते किती प्रयत्न केला तरी जमलं नाही. मग तिला माणूस बोलवावा लागला. आपले करन्सीत फक्त तर कॉट जोडून दिलेला तिला 15,000 रुपये द्यावे लागले. म्हणजे विचार करा, मिळत नाही असं नाही, परवडत नाही इन अदर वर्ड्स. आणि तिथे प्रत्येकाला काम करावं लागते. राहणीमान आपल्यापेक्षा कॉस्टली आहे, महाग आहे. तरी दोन गोष्टी चांगल्या आवडतात, म्हणजे स्वच्छता, सगळीकडे स्वच्छता असते. इवन तुम्ही गव्हर्मेंट कुठेही पब्लिक टॉयलेट्सला जावा, कुठेही, आपल्याकडे कसं असते बघतो की आपण, आणि आपण कोणाला दोष देऊ शकत नाही, आपण माणसंच दोषी आहोत, माणसंच तर सगळं करतात. त्यामुळे आपण सुद्धा काही गोष्टी प्रत्येकानं ठरवलं की करू शकतो. आणि तुमची कुठलीही कामं असली की पटपट होतात, कुठेही कशालाही वेळ जास्त लागत नाही. तुमचे कन्सर्न्ड ऑफिसला जावा, तिथे हे करून घ्या. आणि तिथे कुठल्या प्रकारचं आपल्यासारखं डोकेदुखी नाही म्हणे, आज पाणी आलं नाही, लाईट गेले, गॅस संपला, असलं काहीही प्रॉब्लेम्स नाहीत. त्यामुळे राहणीमान छान आहे आणि कुठल्या प्रकारचा डोक्याला ताप नाही आहे. त्यामुळे तिथले लोकांना तरी आवडतेच, आपले लोकांना पण आवडते. आणि राहणीमान पण काही काही आपल्या लोकांना पण आवडते. हळूहळू आपल्याकडे पण हीच पद्धत यायला लागली आहे. कुटुंब व्यवस्था म्हणजे नवरा बायको एवढंच, अशी हळूहळू आपल्याकडेही व्यवस्था यायला लागली आहे. असं सगळं त्यांच्याकडचं आहे. आणि मेन मला आश्चर्य वाटलं म्हणजे कोणी गृहिणी म्हण नाही, कोणी घरात बसून नाही. प्रत्येकाला आपलं आपलं बाहेर जाऊन मिळवायचं असते. मुलं पण 17-18 वर्षापर्यंत असू शकतात तुमच्याबरोबर, नंतर ती त्यांचं ती राहतात, त्यांचं ती बघतात. असं सगळं तिथलं आहे म्हणे. अच्छा, have a good day.